नवीन शहर, नवीन ठिकाण, त्यामुळे झालेली पहिली सर्दी नाशिकमधली. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप सेन्सिटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, गेल्या 4-5 दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये सचिनला सर्दी होती, ताप होता, खोकला होता. त्यानंतर सचिन नंतर शिवचरण, शिवचरण नंतर मी आणि वैष्णवी, आम्ही तिघं पण व्हायरल इन्फेक्शननी हे झालेलो आहोत. तर मंडळी, आजचा मुद्दा असा आहे ना की मी सुरुवात कुठून करू मला खरंच कळत नाही आहे. काल म्हणजे जवळपास रात्री 11 वाजता मला एक मेल आला आणि त्यांचं नाव मी डिस्प्ले नाही करणार आहे, कारण की ती माझ्या जवळची मैत्रीणच निघाली. 5 वर्षापूर्वी तिचं आणि माझं बोलणं झालं होतं आणि त्यावेळेस आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो. त्यानंतर तिचं लग्न झालं आणि तिच्या घरचे काही एवढे खास नव्हते, त्यामुळं तिने मला सांगितलं होतं की नम्रता, माझ्या घरच्यांना फोनवर बोलणं किंवा मला फोन देणं वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे कधी मी माहेरी गेले तर आपलं बोलणं होईल. त्यानंतर माझा कॉन्टॅक्ट नंबर चेंज झाला आणि तिला कळालं की मी यूट्यूबवर आहे. तेव्हापासून ती मला फॉलो करत होती, पण तिने कधी कमेंट केल्या नाही. अचानक काल तिचा मेसेज आला ईमेलवरती आणि तिचं नाव बघून मी शॉक झाले. मग मी तिला माझा नंबर दिला आणि रात्री 12च्या दरम्यान आम्ही गप्पा मारत बसलो. डोळ्यातनं पाणी आलं अक्षरशः, कारण की ज्या परिस्थितीमध्ये तिने लग्न केलं होतं, तिला आम्ही सजेस्ट केलं होतं की ते love Marriage होतं आणि तू करू नकोस म्हणून, पण तिने ते केलं. घरच्यांच्या विरुद्धात जाऊन नाही, तर सहमतीने केलं. सर्वांचं सहमत होतं, सगळं छान होतं, मुलगा पण चांगला नोकरीला होता. तर घरच्यांना वाटलं की होईल व्यवस्थित सगळं, पण अगदीच लग्नाच्या 5-6 महिन्यानंतरच त्यांच्यामध्ये वाद वगैरे व्हायला लागले. आणि कसं आहे की मुलगी 10वी 12वी झालेली असली की तिला व्हॅल्यू नसते असं म्हणतात, कारण की स्वतःच्या पायावर उभं राहायचं असलं की एक व्यावसायिक शिक्षण आपलं होणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि इतके वादविवाद झाले, इतके वादविवाद झाले की लग्नाच्या पहिल्याच दिवाळीला ती जळाली. जवळपास 65 ते 70% ती जळालेली आहे. आणि हे सगळं ऐकून मला इतकं वाईट वाटलं ना की मला रात्रभर झोपच आली नाही. मी व्हिडिओ नव्हती करणार आज आणि माझी पण तब्येत खूप खराब आहे. पण कसं असतंय ना की आपण love Marriage केलं म्हणून आपण आपल्या घरच्यांना इन्वॉल्व करायचं नसते का? बऱ्याच गोष्टी होतात, love Marriage असो की तेव्हा किंवा अरेंज असू दे, वादविवाद प्रत्येकांमध्ये होतात, पण आपण आपल्या फॅमिलीला सांगणं खूप गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, love Marriage केलं म्हणून आईवडील काय म्हणतात, तू केली आहेस ना मग तू तुझं तुझं भुगतायचं. पण हे कुठेतरी आईवडिलांचं पण चुकतं की जर सपोज तुम्ही तुमच्या मुलीला जन्म दिला आहे तर तुम्ही तुमच्या मुलीची साथ देणं पण तेवढीच गरजेची आहे. पण माझ्या मैत्रिणीचं नशीब चांगलं आहे की तिच्या घरचे खूप छान आहेत. ती आता गव्हर्मेंट सर्व्हिससाठी अप्लाय करते आणि I am sure की ती इतकी एज्युकेटेड आहे की तिचं ते सगळं होईलच. पण प्रत्येकांचं एवढं नशीब नसतं, प्रत्येक जण एवढं शिकलेलं नसतं. म्हणून आता ज्या झाल्या गोष्टी त्या झाल्या. ती तर आहे खंबीर, ती करेलच व्यवस्थित. झाला आता गोष्टी पार पडल्या. पण मला फक्त एकच सांगायचं आहे की मी बरेचदा तुम्हाला माझ्या व्लॉग थ्रू सांगितलं आहे की तुम्ही मुलीच्या आई आहात. मुलीची आई असणं आणि मुलाची आई असणं ह्यामध्ये खूप फरक आहे. मी तर दोन्ही भूमिका पार पाडते, कारण मला मुलगासुद्धा आहे. तर माझ्या मुलाबद्दल तर मी तुम्हाला नंतर सांगेल. पण आपल्याला मुलगी आहे म्हणून आपण सर्वात पहिला तिला काम शिकवतो घरातलं. मलाही तीच ट्रीटमेंट मिळाली आहे घरामध्ये. माझ्या वडिलांचं एक मत वेगळं, माझ्या आईचं मत वेगळं होतं. माझ्या आईने लहानपणीपासून मला इतकं काम लावलं आहे, म्हणजे लिटरली मी तिसरीला असताना म्हणजे पूर्ण स्वयंपाक वगैरे करायचे. पुरणाचा स्वयंपाक तर मी पुरणपोळीचा जो स्वयंपाक होतो मी जवळपास चौथी पाचवीला असल्यापासूनच शिकते. आता कसं असतंय ना, कोल्हापूर साईडला गुळाचं पुरण करतात आणि छत्रपती संभाजीनगर, विदर्भ इकडच्या साईडला ना पोळ्या ह्या साखरेच्या करतात. म्हणून पद्धत मात्र थोडीफार वेगळी असते. म्हणून लोकांना असं वाटतं की मला स्वयंपाक येत नाही किंवा मी सुगरण नाही किंवा काय, पण पद्धत वेगळी आहे.
पण
कोणाला कितीही काही वाटलं पण माझ्या हाताने जेवणाऱ्या लोकांना माहिती आहे की मी किती छान स्वयंपाक करते किंवा स्वतःचं कौतुक मी स्वतः करत नाही. पण ही गोष्ट वेगळी झाली सोडा. तुम्ही तुमच्या मुलीला स्वयंपाकच यायला पाहिजे, भांडीच घासता आली पाहिजे, घरं साफ करता आलं पाहिजे, तू प्रत्येकांची रिस्पेक्टच केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी शिकवण्याच्या आधी तुम्ही तुमच्या मुलीला स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकवा. घरातलं काम काय आहे, अंगावर पडलं की सगळे करतात. किंवा तुमची मुलगी जर एवढी एज्युकेटेड असेल किंवा एवढं छान नोकरीवरती असेल ना, तर ती स्वतः कामवाली बाई लावून काम करेलच. ठीक आहे, घरातली कामं काय अशी तशी होणारच आहे. ती मुलगी आहे ती काय आपल्या आयुष्याला पुरणार नाही म्हणून तिला काय 10वी 12वी झाली की लग्न लावून द्यायचं, ही मतं आहे जी तुमची ती प्लीज बाजूला ठेवा. ठीक आहे, तुम्ही विचार करा की लहानपणी मुलीला बाहेर जाण्यासाठी, मैत्रिणीबरोबर खेळण्यासाठी तुमची परवानगी घ्यावी लागते. त्यानंतर पुढं लग्न झाल्यानंतर तुम्हालाच भेटण्यासाठी तुमच्या मुलीला त्या व्यक्तीची परवानगी घ्यावी लागेल. किती वाईट ही गोष्ट आहे. यामुळे तुम्ही तुमच्या मुलीला पहिला स्वावलंबी बनवा. ठीक आहे, नोकरी बिगरी काय असेल ते तिला करू द्या आणि त्याच नंतर तिचं लग्न करा. आणि असं काही नाही आहे love Marriage केलं म्हणून तुझं तू सांभाळायचं, तुझं तू निर्णय घेतलाय, तुझं तू बघायचं, हे जे तुमचे जे मतं असतात ना हे सर्वात पहिला बाजूला ठेवा.
मुलीनी
ठीक आहे, आणि मुलगी जन्माला आली आहे म्हणून वाईट वाटून घेण्यापेक्षा ना तिला एक चांगलं व्यक्तिमत्व देण्याचा प्रयत्न करा. आपण शिकलेलो नसलो तरी चालेल, पण आपल्या मुलांनी आपल्या मुलींनी छान पद्धतीने एज्युकेशन घेऊन तिच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. स्वतःचे निर्णय गरज पडल्यानंतर स्वतः घेता आले पाहिजे, एवढं तिला ठामपणे हे करा. मी सुद्धा माझ्या 9 वर्षाच्या मुलीची आई आहे. मला ज्यावेळी कोणी म्हणतं ना की तिला हे शिकव, तिला ते शिकव, मी डायरेक्टली नाही सांगते, काही एक गरज नाही आहे. कामं काय तिला ती माझं बघते आणि तिला कामं येणारच आहे. तिला मी घरातली कामं अजिबात लावत नाही. तिला मी खेळायला परवानगी देते, मी तिला अभ्यास करायला, तिला काय एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज करायच्या आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी तिला इन्व्हॉल्व करते. म्हणून तुम्हाला तुमची मतं मांडतासुद्धा आली पाहिजे.
भात कशाला?
सॉरी कुणाचं मन दुखलं असेल तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते.